पतीच कोणत अंग पत्नीसाठी अति महत्वाच असते. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामींचे बोल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच ज्ञानवर्धक असा किस्सा घेऊन आलो आहे, ज्यामध्ये तुम्हाला खूपच महत्त्वपूर्ण माहिती मी देणार आहे. प्रिय मित्रांनो, एका नगरामध्ये सुदर्शन नावाचा राजा राज्य करत होता, ज्याला एक सुद्धा मूलबाळ नव्हतं. एके दिवशी राजाने देवीजवळ प्रार्थना केली, जर त्याला मुलगा झाला तर तो नगराच्या बाहेर खूपच सुंदर असे देवीचे मंदिर बांधील. प्रिय मित्रांनो, देवीच्या कृपेने राजाच्या घरात एका पुत्राचा जन्म झाला. राजाला खूपच आनंद झाला. राजाने केलेल्या वचनानुसार नगराच्या बाहेर खूपच सुंदर असे देवीचे मंदिर बांधले. नगरमध्ये जो कोणीही यायचा तो देवीच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी नक्कीच जायचा. येणारा श्रद्धाळू कोणतीही इच्छा मागायचा तर ती इच्छा देवीच्या कृपेने पूर्ण व्हायची. हळू राजाचा मुलगा मोठा झाला. मंत्र्याच्या मुलासोबत त्याची खूपच घट्ट मैत्री झाली होती. तिकडे राजा सुदर्शन जेव्हा म्हातारा झाला तेव्हा एके दिवशी मंत्र्याने राजकुमाराला ही बातमी दिली की राजा साहेबांची तब्येत खूपच खराब झाली आहे, ते त्यांचे शेवटचे श्वास घेत आहे. मरण्यापूर्वी एकदा त्यांना तुम्हाला पाहायची इच्छा आहे. राजकुमार ही बातमी ऐकताच ताबडतोब धावत धावत त्याच्या वडिलांकडे गेला. राजा त्यांच्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला, बेटा, हे मंत्री तुझ्या वडिलांना समान आहे. तू नेहमी यांचं म्हणणं ऐक, हे जे काही सांगतील त्यानुसार तू वागत जा. या मंत्र्यांनी सांगितलेल्या मार्गावर जर तू उचललास तर आयुष्यात तुझी कधीच फसवणूक होणार नाही. एवढे म्हणून राजाने त्याचा दम सोडला. मित्रांनो, राजा मेल्यानंतर राजकुमाराला राजाच्या गादीवर बसवण्यात आलं. म्हणजेच राजकुमाराला आता राजा करण्यात आले होते. राजकुमार आता मंत्र्याच्या सल्ल्याशिवाय कोणताही काम करत नव्हता. एके दिवशी मंत्री राजकुमाराला महालाच्या खोल्या दाखवत होते. मंत्र्यांनी सर्व खोल्या राजकुमाराला दाखवल्या, परंतु एक खोली राजकुमाराला दाखवली नाही. राजकुमाराने ती खोली सुद्धा दाखवण्याची विनंती केली, परंतु मंत्र्याने ती खोली दाखवण्यास पूर्णपणे नकार दिला. मंत्री म्हणाले, हे राजकुमार, मला क्षमा करा, ही खोली खूप दिवसांपासून बंद आहे. तुमच्या वडिलांनीच ही खोली उघडण्याचा आदेश दिला होता. मित्रांनो, मंत्री नकार देत होता तरी सुद्धा राजकुमार ती खोली उघडण्यासाठी हट्ट करत होता. तेव्हा राजकुमाराचा मित्र आणि त्या मंत्र्याचा मुलगा म्हणतो, पिताश्री, जर राजकुमार म्हणताच आहे मग तुम्ही ही खोली उघडून का दाखवत नाही?
शेवटी हा महाल, या खोल्या, बाग बगीचा सर्व काही तर राजकुमाराच आहे. आता तर आपले हेच राजा आहेत आणि यांचा आदेश पाळण हेच आपले परम कर्तव्य आहे. मुलाच्या बोलल्यामुळे मंत्र्याने ती खोली उघडली. राजकुमार त्या मंत्र्यांसोबत या खोलीमध्ये गेला. खोली आतमध्ये खूपच सुंदर होती. त्या खोलीची खासियत ही होती की त्या खोलीच्या भिंतीवर वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर राजकुमारींचे फोटो लावले होते. ते फोटो पाहता पाहता एका फोटोवर राजकुमाराची नजर स्थिरावली. राजकुमाराने मंत्र्याला विचारल, ही सुंदर स्त्री कोण आहे? कुठल्या देशाचा राजाची ही मुलगी आहे? मंत्री म्हणाला, महाराज, ही कांचनपूर देशाचा राजा भगीरथ यांची मुलगी वसुंधरा आहे. हिच्या रूपाची जेवढी प्रशंसा करावी तेवढी कमीच आहे. हिच्यासोबत विवाह करण्यासाठी अनेक राजकुमार गेले, परंतु कोणीही परत आला नाही. राजकुमार म्हणू लागला, मंत्री, मी पण आज एक प्रण करत आहे की मी विवाह करेल तर याच राजकुमारीसोबत, अन्यथा मी आजीवन अविवाहित राहीन. राजकुमाराच्या बोलण्याला मंत्र्याच्या मुलाने सुद्धा पाठिंबा दिला. तो म्हणाला, होय मित्रा, हीच राजकुमारी तुझी पत्नी बनण्यायोग्य आहे. मित्रांनो, नवीन रक्त होतं, कुठलेही युद्ध अजून त्याने लढले नव्हते आणि म्हणूनच त्याचे रक्त खूपच गरम होते. त्यांनी म्हाताया मंत्र्याचे काहीच म्हणणं ऐकलं नाही. म्हातारा मंत्री त्यांना खूप समजावत होता. हे बघा, कांचनपूरला पोहोचणं सोपं काम नाही. सात समुद्र पार करून त्या देशात जाणे शक्य नाही आणि तुम्ही कसेबसे तिथे जरी पोहोचलात तरी राजकुमारीपर्यंत पोहोचणे खूपच कठीण आहे. त्यामुळे असे असंभव कार्य करणे मूर्खपणाचे लक्षण आहे. मित्रांनो, मंत्री त्यांना खूप वेळा समजावत होता, परंतु त्या दोघांनी मंत्र्याचे काही ऐकलं नाही. राजकुमाराने मंत्र्याच्या मुलाला सोबत घेतल आणि रस्त्यामध्ये उपयोगी पडेल असं काही सामान घेऊन दोघेही घोड्यावर स्वार होऊन कांचनपूर देशाच्या दिशेने निघाले. चालत चालत पूर्ण दिवस निघून गेला. संध्याकाळ झाली तेव्हा त्यांनी एका बागेमध्ये त्यांचे घोडे बांधले. तिथेच त्यांनी काही खाल्लं आणि रात्र घालवण्यासाठी त्याच बागेमध्ये ते थांबले. मध्यरात्र झाली होती तेव्हा एका परीच विमान त्याच बागेमध्ये आले. परींच्या राणीने जेव्हा दोन युवकांना त्या बागेमध्ये झोपलेले पाहिलं तेव्हा त्या परींची राणी त्या दोघांमधील राजकुमारावर मोहित झाली. परीने त्या दोघांना झोपेतून उठवले. दोघांनीही जेव्हा आजूबाजूला पाहिलं तेव्हा ते घाबरले. हात जोडून ते म्हणाले, हे परी, आम्हाला इथून जाऊ द्या. राणी परी म्हणू लागली, तुम्ही जाऊ शकता, परंतु जाण्यापूर्वी तुम्हाला आमच्या राणीसोबत विवाह करावा लागेल. राजकुमार म्हणू लागला, हे परींची राणी, या वेळेला आम्ही काहीतरी महत्त्वाच्या कामाच्या उद्देशाने घरातून बाहेर निघालो आहोत. जर आमचं ते काम झालं तर आम्ही तुझ्या सोबत विवाह नक्कीच करू. परी विचारू लागली, असा कोणता उद्देश आहे तुझा? राजकुमार म्हणाला, मी कांचनपूर देशाच्या भागीरथ राजाची राजकुमारी वसुंधरा.
तिच्यासोबत विवाह करण्यासाठी चाललो आहे आणि या वेळेला मी तुझ्यासोबत विवाह करू शकत नाही. परंतु जर मी माझ्या या कामामध्ये यशस्वी झालो तर मी तुला वचन देतो की परत येताना मी तुझ्यासोबत विवाह नक्कीच करेन. मित्रांनो, तेव्हा परी म्हणते, हे राजकुमार, कांचनपूर पर्यंत पोहोचन मनुष्याला शक्य नाही. राजकुमारी वसुंधरा दैवी शक्ती असल्याशिवाय तुम्हाला प्राप्त होऊ शकत नाही. जर तू माझ्याशी लग्न केलं तर मी तुला एक अशी गोष्ट देईन ज्यामुळे तू अगदी सहजरित्या राजकुमारी वसुंधरापर्यंत पोहोचू शकशील. प्रिय मित्रांनो, राजकुमार हे ऐकून खूपच आनंदित झाला आणि म्हणाला, मी तुला वचन देतो की मी तुझ्यासोबत लग्न नक्कीच करेन. त्यानंतर परींच्या राणीने तिचे विमान आणि एक अंगठी राजकुमाराला दिली आणि सांगितलं, तू या विमानाच्या मदतीने काही क्षणात कांचनपूर देशात पोहोचशील आणि या अंगठीमध्ये अशी ताकद आहे की जेव्हापर्यंत ही अंगठी तुझ्या बोटामध्ये असेल तेव्हापर्यंत तुझ्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही किंवा कोणताही जादूटोणा तुझ्यावर चालणार नाही. प्रिय मित्रांनो, अंगठी आणि विमान देऊन पर्या आकाशामध्ये उडून गेल्या. तिकडे राजकुमार आणि त्याचा मित्र विमानावर बसून कांचनपूर देशासाठी निघाले. तिकडे पोहोचल्यावर त्यांनी दोन्ही गोष्टी वाटून घेतल्या. अंगठी राजकुमाराने घेतली आणि विमान मंत्राच्या मुलाकडे दिले. पुढे काय झालं, जेव्हा ते वसुंधराच्या शहरांमध्ये पोहोचले तेव्हा शहराचा जो मुख्य दरवाजा होता तिथे त्याने पाहिलं की एका म्हातारीचे घर आहे. राजकुमाराने विचार केला की शहरात तर पोहोचलोच आहोत, मग या म्हाताऱ्या आईकडे जाऊन थोडे पाणी पितो. त्याचबरोबर म्हाताऱ्या आईकडून राजकुमारीबद्दल थोडीफार माहिती घेतो. परंतु राजकुमारला हे माहीत नव्हतं की ती म्हातारी एक जादूगारीण आहे. ती येणारे अतिथीला पाणी पाजून त्याच्यावर तिचा जादूटोणा करून त्याला लुटण्याचे काम ती करायची. राजकुमारी सोबत लग्न करण्यासाठी जो कोणी राजकुमार यायचा ती म्हातारी त्याला पाणी पाजून त्याच्यावर जादूटोणा करून त्याला लुटून एखादी माशी किंवा मच्छर बनवून भिंतीवर चिकटवून ठेवायची. आणि म्हणूनच आजपर्यंत कुठलाही राजकुमार राजकुमारी वसुंधरापर्यंत पोहोचू शकला नाही. सर्व राजकुमार तर त्या जादूगरीच्या झोपडीत माशी मच्छर बनून भिंतीला चिकटलेले होते. त्या म्हातारीचे हावभाव पाहून मंत्र्यांच्या मुलाला थोडा संशय आला. तो राजकुमाराला म्हणाला, हे मित्र, तू पाणी पिऊन ये, मी या झोपडीच्या बाहेर थांबून तुझी वाट पाहतो. राजकुमार त्या म्हातारी जवळ पोहोचला आणि तिथे जाऊन तो पाणी प्यायला. तेव्हा म्हातारीने तिचा जादू चालवला, परंतु तिच्या जादूने राजकुमारावर काहीच फरक पडला नाही, कारण राजकुमाराने परीने दिलेली अंगठी घातली होती. म्हातारीला लगेच समजलं की नक्कीच त्याच्याकडे काहीतरी जादू तोडण्याची गोष्ट आहे. आता ती म्हातारी खोट बोलून राजकुमाराकडून ती गोष्ट काढून घेण्याचा प्रयत्न करू लागली.
राजकुमारासोबत ती खूपच गोड गोड बोलू लागली आणि बोलण्या बोलण्यातच त्या म्हातारीने राजकुमाराचा हात पकडला आणि त्याच्या हातातून ती अंगठी काढली आणि त्याला माशी बनवून भिंतीवर चिटकवले. खूप वेळ झाला तरीसुद्धा राजकुमार परत आला नाही. तेव्हा मंत्र्याच्या मुलाला थोडा संशय आला की नक्कीच या म्हातारीने माझ्या मित्राला कुठेतरी गायब केले आहे. जर मी झोपडीत गेलो तर ही मला सुद्धा गायब करेल. आणि हाच विचार करून तो मंत्र्याचा मुलगा विमानात बसून पुन्हा त्याच पर्यांच्या बागेमध्ये पोहोचला. आणि रात्री जेव्हा परी त्या बागेमध्ये आली तेव्हा त्या मंत्र्याच्या मुलाने त्यांना सर्व हकीकत सांगितली की कांचनपूर देशांमध्ये एका म्हातारीने राजकुमाराला गायब केले आहे. परिराणीने जेव्हा पाहिलं तेव्हा तिला सर्व रहस्य समजलं. तिने सांगितलं की त्या जादूगर म्हातारीने राजकुमाराची अंगठी चोरली आहे आणि म्हणूनच तिने राजकुमाराला माशी बनवून भिंतीवर चिटकवले आहे. आता तर एकच उपाय आहे. समुद्राच्या मध्यभागी एक छोटस बेट आहे जिथे हजारांच्या संख्येने ताडाची झाडे आहेत. ते ताडांचे वान अनेक हिंसक प्राण्यांनी, वाघ सिंहांनी भरलेला आहे. त्याच वनामध्ये ताडाच्या झाडावर एक पिंजरा टांगलेला आहे ज्याच्यामध्ये एक चिमणी कैद आहे. त्या चिमणीमध्ये जादूगरणीचे प्राण अडकलेले आहेत. तू जर त्या चिमणीला मारल तर ती म्हातारी आपोआप मारून जाईल. मित्रांनो, परीने ज्याप्रमाणे सांगितलं त्याचप्रमाणे मंत्र्याचा मुलगा विमानात बसून त्या झाडाच्या जंगलात पोहोचला आणि त्या पिंजाला झाडावरून खाली उतरवलं आणि त्या पिंजामध्ये कैद असलेल्या चिमणीला त्याने मारून टाकले. त्यानंतर मंत्र्याचा मुलगा त्या म्हातारीच्या घरी पोहोचला. तेव्हा त्याने पाहिलं की म्हातारी मेली आहे. त्याने लगेचच तिच्या हातातून ती अंगठी काढली आणि राजकुमार लगेचच बरा झाला. भिंतीवरून सुटून खाली पडला. त्या म्हातारीने आतापर्यंत ज्या पण राजकुमारांना माशी मच्छर बनवले होते ते सर्व ठीक झाले होते. त्या सर्वांनी मंत्र्याच्या मुलाचे आभार व्यक्त केले. तुम्ही आज आम्हाला या जादूगार म्हातारीच्या दुष्ट जाळ्यातून मुक्त केले आहे. आता आम्ही आमच्या घरी जाऊन आमच्या आईवडिलांना भेटू शकतो. अनेक वर्ष झाली या झोपडीमध्ये माशी मच्छर बनून आम्ही कैद आहोत. सर्वांच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू होते. ते सारखे त्या दोघांचे आभार व्यक्त करत होते. त्यानंतर त्या दोघांनी तिथेच वरात सजवली आणि वसुंधराच्या इथे गेले. राजकुमाराचा मोठ्या धुमधडाक्यात वसुंधरा सोबत विवाह झाला आणि राजकुमार त्याच्या बायकोला घेऊन त्यांच्या देशात परत आला. मित्रांनो, आणखी एक गोष्ट, जेव्हा तो राजकुमार राजकुमारी वसुंधरा सोबत विवाह करण्याच्या उद्देशाने निघाला होता तेव्हा त्याने नगराच्या बाहेर असलेल्या देवीच्या मंदिरात जाऊन देवीला नवस केला होता की जर राजकुमारी वसुंधरा सोबत त्याचा विवाह झाला तर तो त्याच्या प्राणाचा बळी देणार आहे. मित्रांनो, वचनानुसार राजकुमार त्याच्या पत्नी आणि मित्रासोबत घरी गेला नाही.
तर तो त्याच मंदिरात गेला. मंदिराच्या जवळ पोहोचल्यावर त्याने त्याच्या पत्नीला आणि मित्राला तिथेच थांबले आणि एकटाच मंदिरामध्ये गेला. मंदिरात जाऊन त्याने तलवारीने त्याचे डोके कापून देवीच्या चरणात अर्पण केले. खूप वेळ झाला तरी सुद्धा राजकुमार मंदिरातून बाहेर आला नाही. म्हणून तो मंत्र्याचा मुलगा त्याला पाहण्यासाठी मंदिरात गेला. तिथे गेल्यावर त्याला मित्राच कापलेल डोक दिसले. तर हे पाहून तो खूपच घाबरला. त्याने विचार केला की हे जग खूपच वाईट आहे. हे जग हा विचार करणार नाही की या राजकुमाराने स्वतःहून त्याच डोक कापलं आहे, तर सर्वजण हाच विचार करतील की राजकुमाराच्या सुंदर पत्नीला पाहून मंत्र्याच्या मुलाची नियत फिरली व त्याने त्याच्या मित्राला मारले आहे. त्यामुळे यापेक्षा चांगल तर हेच आहे की हा कलंक माझ्या डोक्यावर घेण्यापेक्षा मी सुद्धा माझं डोकं कापून टाकतो. इतकं म्हणून मंत्र्याच्या मुलाने सुद्धा तलवारीने त्याचे डोके धडापासून वेगळं केलं. खूप वेळ झाल्यानंतर सुद्धा मंत्र्याचा मुलगा आणि राजकुमार बाहेर आले नाही. तेव्हा राजकुमारी वसुंधरा सुद्धा त्यांना पाहण्यासाठी मंदिरात गेली. तेथील दृश्य पाहून ती सुद्धा हैराण झाली. तिचा नवरा आणि नवऱ्याच्या मित्राच डोकं कापलेला होतं. वसुंधरा विचार करू लागली की हे जग मला एखादी हत्यारीण समजेल, माझ्यावर कलंक लावे की नक्कीच हीच कुठल्यातरी परपुरुषाशी संबंध असेल आणि म्हणूनच हिने हिच्या नवऱ्याची आणि नवऱ्याच्या मित्राची हत्या केली आहे. हा कलंक डोक्यावर घेण्यापेक्षा मी मेलेल चांगले आहे. इतकं म्हणून तिने तलवार उचलली आणि जसं की तीच ती डोकं कापणार होती, इतक्यात तिथे देवी प्रकट झाली आणि तिचा हात पकडून देवी म्हणाली, पुत्री थांब, मी तुझ्यावर खूपच प्रसन्न झाले आहे. तू तुझ्या नवऱ्यासाठी स्वतःचा जीव देत आहेस. मी तुझ्यावर खूपच प्रसन्न झाले आहे. तू तुला जे काही हवं आहे ते तू माग. मी तुला तू मागशील ते वरदान द्यायला तयार आहे. राजकुमारी म्हणाली, हे देवी आई, माझा नवरा आणि त्याच्या मित्राला जिवंत कर, मला आणखी काहीच नको. देवी म्हणाली, पुत्री, मी या दोघांना आता लगेच जिवंत करते. तू या दोघांचेही डोके उचलून त्यांच्या धडावर ठेव. वसुंधराने जस देवीने सांगितलं होतं अगदी तसंच केलं. परंतु घाईगडबडीत वसुंधराने डोक्याची अदलाबदल केली व मित्राच डोक राजकुमाराच्या धडावर तर राजकुमाराच डोके मित्राच्या धडावर ठेवल. आता तिने पाहिलं की हे काय झालं, माझ्या नवऱ्याच्या धडावर मंत्र्याच्या मुलाच डोकं जोडल गेलं आहे. आता मी काय करू, कोणाला माझा नवरा स्वीकारू? वसुंधरा आता खूपच मोठ्या प्रश्नात अडकली. ती म्हणू लागली, हे देवी आई, मी तर आता खूपच मोठ्या संकटात सापडले आहे. ज्या धडावर माझ्या नवऱ्याचं डोकं आहे ते धड त्याच्या मित्राचं आहे. आता मी काय करू?
ते दोघे सुद्धा एकमेकांसोबत भांडू लागले. ते म्हणू लागले की ही माझी पत्नी आहे, तर दुसरा म्हणायचा की ही माझी पत्नी आहे. मित्रांनो, आता ते दोघेही भांडत भांडत निर्णय करण्यासाठी राजा विक्रमादित्यच्या दरबारात पोहोचले. तेव्हा राजा विक्रमादित्याने समजावले की हे पहा, नद्यांमध्ये उत्तम गंगा नदी आहे, पर्वतांमध्ये उत्तम सुमेरू पर्वत आहे, वृक्षांमध्ये कल्पवृक्ष श्रेष्ठ आहे आणि अंगांमध्ये प्रमुख डोक आहे. एक हात नसेल तरी सुद्धा मनुष्य जिवंत राहू शकतो, दोन हात नसतील तरी सुद्धा जिवंत राहू शकतो, दोन्ही पाय जरी कापले गेले तरी सुद्धा जिवंत राहू शकतो. परंतु जर डोकच नसेल तर शरीर प्राणाचा त्याग करते. त्यामुळे ज्या धडावर राजकुमारीच्या नवऱ्याचं डोकं आहे तोच तिचा नवरा आहे. सर्वप्रथम नवऱ्याच्या डोक्याची पूजा केली जाते आणि अशा प्रकारे ती त्याचा स्वीकार करू शकते. मित्रांनो, अशा प्रकारे वासुंधराने तिच्या नवऱ्याच डोक ज्या धडावर ठेवलं होतं त्यालाच तिचा नवरा मानलं होत. दुसरीकडे राजकुमारच्या धडावर मंत्र्याच्या मुलाच डोकं ठेवलं होतं. त्याने जाऊन परिराणी सोबत विवाह केला. अशा प्रकारे ते दोघेही त्यांच्या नगरामध्ये परत आले. मित्रांनो, कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन कथेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.